नमस्कार. चिपळूणमधील केक ऑफ the day या बेकरीचा धक्कादायक प्रकार पुढे आला असून कीड लागलेले पाव, अस्वच्छ किचन आणि दुर्गंधीमध्ये बनवले जाणारे केक व बेकरी प्रॉडक्टचा चिपळूणमधील जागरूक महिलांनी पर्दाफाश केला आहे. परप्रांतीय केक विक्रेत्याला सदरच्या महिलांनी दणका दिला असून बेकरीमधील अस्वच्छता व उंदरांनी कुटलेले पावाचे चित्रीकरण करणाऱ्या एका महिला पत्रकाराला बेकरीमधील परप्रांतीय कर्मचाऱ्यांनी हुसकावण्याचाही प्रकार घडला आहे. सदरच्या केक ऑफ the day या बेकरीचे प्रॉडक्टची विक्री बंद करण्यात यावी व त्या मालकांवर योग्य ती कार्यवाही व्हावी अशी मागणी चिपळूणकर नागरिक करीत आहेत. तसेच जिल्ह्यातील अशा अस्वच्छ व असुरक्षित पदार्थ बनवणाऱ्या कारखान्यांवर व बेकरींवर अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित करावे आणि त्यांच्यावर अंकुश ठेवावा असेही म्हटले जात आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.